समाज जे छ, केर लार जाणू, केर सामळणू आणि केर वात ध्यानेम रखाणू, ईच काही म्हणून समजेन कोनी आलो। कोई कोई उठाच, दुसरो केदच। हो, हो, हो। तो प्यारे भाइयो, जे वेळेस भारत स्वतंत्र भियो तो, जे वेळेस भारत स्वतंत्र भियो, ओ टेमेन एकेच एकेच एक ध्वजा वेतो। परंतु प्रत्येक समाजेर माई, प्रत्येक समाजेर माई जेर जेर समाजे बदल जेन जेन अभिमान स्वाभिमान छ। करतानी के छ आणि समाज वेगवेगळो, प्रत्येक समाजेमा वेगवेगळो आणि भाग पडगो छ। प्रत्येक समाजेर बद्दल जेन जेन स्वाभिमान वाटे लगो छ। कोनी काई? नी तो आज सेवाभाया, सेवाभाया केन कच जकोण मालम कोनी र। सेवाभायार भंडारो मालम न र, परंतु सेवाभाया प्रत्येकेरे समाजे माथेर माई भरागो छ। बोलो सेवालाल महाराज की। सोने सरीको तो ना मारो जीवन। सोने सरीको तो ना मारो जीवन।
हे साधू संतेरा सामळानी वाणी। पुन्हा पुन्हा तो जन्म मरणी। सारी छोरा जाणू एक ना। एक एक योनी कोटी कोटी फेरा, तेव्हा लागे वारा मानवाचा. लक्ष 84 योनी भोगतानी ई मनुष्य जन्म आपणेन मळो छ। प्यारे भाईयो, करतानी के मेले छ। हा, साधू संतेरा करानी संगत। मानव जनमेरो वे जाव हित। आये जर मेरो तू करानी हित। सारी जोड़ा जाणो एकारे। हा, हा, हा। संताची लागता रजधूळ, वासनेचे बीज जळून जाय, संतेर धुरेती वासना बळच। संत जे छ जगेर मायबाप छ, संत जे छ जगेर हित कितेर वात कच, आणि संतेकन जायेर बादेर माई तमार कनेर जे विकार छ, जरूर हटच, जरूर। तो अब काही काही लोक छ, संत जाते शिवावरून आणि उद्धार होते दोन्ही बाजून। हानू कोनी, संतेकन जायेर बादेर माई तमार वासना जरूर बळच। कोनी काई? करतानी के मेले छ, जो जो संतेर सहवास कर मेले छ, जो जो संतेर सहवासेर माई छ, उनुर जीवनेरो उद्धार वेगो, उद्धार। कोनी काई? प्यारे भाइयो, हमारे सेवागढ़ पाळेगाम नगरवासी लोक, वो तांडेर माई कमीत कमी 25 तो दारूर भट्टी वेती, प्रत्येक घर घर मध्ये दारू वेती।
पण संतेर सहवास म्हणून घडगो, संतेर सहवासे मावगे, वो तांडेर माई आणि एक आधो कप सुद्धा दारू मळो कोनी तमने, आणि पियेवाळ सुद्धा दिखाव कोनी। कमीत कमी वो तांडेर माई 99% लोक व्यसनेती मुक्त छ। आप काई काई लोक छ, मन टेन्शन वारगो। कशेर वारगो? दारू पियेती? टेन्शन कशेर वारगो? हा, करतानी के मेले छ, सोने चारी गो तो न मारो। तो एरे सारू साधु संतेर सहवास करते रे करते। हा, केर बाईचा केरा गणकुटा। कोई आयेनी रे तारे सोबत। आये जर मेरो तू करे चाहित। साधु संतेर संगत करो, तमारे सोबत कोई आयेनी कोई। नंगा आना नंगा जाना, साथ में क्या ले जाना। सोबतेर माई काई आयवारो छेनी आयवारो। जसो आणि मूठ बांध के आए, मुट्ठी छोड़ के चले जाए। सोबतेर माई काई ले जावार छेनी ले जावार। आणि लारे लोक काई लेगे कोनी लेगे। करतानी कच। हा, सोने चारी गो।
मानव ज्ञानी वेर छेनी जगा दुनिया। मानव ज्ञानी वेर छेनी जगा। मानव ज्ञानी वेर छेनी। मानव ज्ञानी वेर छेनी। हा, हा, हा। मानव ज्ञानी वेर छेनी जाग दुनी जाग। मानव ज्ञानी वेर छेनी। मानव ज्ञानी वेर छेनी। काया। येन गमा मत वाया। लागू सद्गुरु पाया, मानव ज्ञानी वेर छेनी। मानव ज्ञानी वेर छेनी जगा दुनी। हा, हा। ई तो अनमोल काया, येन गमा मत वाया, लागो सद्गुरु पाया, सद्गुरु। ई तो मानव जीवन। पुन्हा मरेनी फरना। मानव ज्ञानी, मानव ज्ञानी। ई तो अनमोल काया, येन गमा मत वाया। तो प्यारे भाइयो, एक एक योनी कोटी कोटी फेरा तेवा लागे वाला मानवाचा लक्ष 84 योनी भोगतानी ई मनुष्य जन्म आपणेन मळो छ। आणि कु वागेच, कु रेच आणि कु चालेच, उ तमारे हातेम, तमारे। मानव ज्ञानी, मानव ज्ञानी। मानव ज्ञानी, मानव ज्ञानी। संत संगता वती मांजोड वाटा।
करो जीवनेर हित। मानो ज्ञानी। तो संतेर संगत करते रेणु। प्यारे भाइयो, करतानी के मेरे छ, ये जे मोबाईल छ, हाई मोबाईल छ, ये मोबाईलेन रेंजेम लेणु लागत छ। अन जर मोबाईल टावरे कनेशी जर न व्यो, मोबाईल लागेनी। मोबाईल लागेनी। करतानी कडाई प्रत्येक मनख्या टावरेर रेंजेर माई रही चाये। टावर म्हणजे संत, टावर म्हणजे संत। आणि तम जर टावरेर जर रेंजेर बाहेर जर रे, तो मोबाईल लागेवारो छेनी, लागेवारो। मानो ज्ञानी, मानो ज्ञानी। वेळ छे चार बाकी। वजी बघाडो रे आकी। मत जोड साकी। टावर म्हणजे संत छ। प्यारे भाइयो, संत जे छ, संत वकील छ, संत वकील छ आणि भगवान आणि जे छ, तमने ना फांसी देछ न देछ, वकीलेर हातेर माई छ। कोनी काई? करतानी के मेले छ, जे जेर गाठ घालेर जर विये, तो वकील लजान घालच। जो भगवानेर भेट जर घालेर जर विये, भगवानेर भेट जर घालेर जर विये, तो संत जे छ, भगवानेर भेट घालच, भेट। तो करतानी प्यारे भाइयो, मानो ज्ञानी, मानो ज्ञानी। आओ, मानो ज्ञानी, मानो ज्ञानी। तो प्यारे भाइयो, करतानी के मेले छ।
लार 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 सेवा लार लार लार। लार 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 सेवा लार लार लार। लार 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 सेवा लार लार लार। ए लार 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 सेवा लार लार लार। तो करतानी प्यारे भाइयो, आणि अब टाइम वेगो छ, टाइम वेगो छ। आणि मारे एक अशी एक इच्छा छ। आणि आपण प्रत्येक तांडेर माई सेवाभायार मंदिर आणि बांधणू, सेवाभायार मंदिरेर माई आरती भोग भंडारो करते रेणू। आणि सेवाभाया शिवाय तमनेन जगेर माई दुसरो देव छेनी। ज्या कुळी जन्म घ्यावे ते कुळ उद्धरावे। तो साधू संत समाजे, जे समाजेर माई अवतार लच, जन्म लच, वो समाजेरो उद्धार करच, उद्धार। कोनी काई करतानी के मेले छ, तो एरे सारू आप काई काई लोक भंडारो जर करेल जर वस्तीर माई वत घोटाळो करे शिवरे दे। घोटाळो। मन पूछो कोनी, मन विचारोच कोनी, मन पूछन पापड़े छापोच कोनी। हा, मन मान दिनोच कोनी, मन शेरांग फोटो काढे दिनो कोनी। हा, ये समाजेर, ये म्हणजे ये समाजेर लक्षण छ। हायनु कोनी। मन पुरापण किदोच कोनी, मन मान पान दिनोच कोनी। कशेर मान पान? अरे तमार तांडेर माई भंडारो वेरो नी, पण मानेरो पानेरो काई गरज छ? हा? के देरो छिदारो करो भेन। हा? करतानी के मेले छ। आप काई काई येरे सारू आप काही काही ठिकाणी मंदिर सुद्धा छेनी।